Vocabulary of 1.1 bounce a ball, textbook page number 4. 1.1 bounce a ball या कवितेवरील शब्दार्थ पाहूयात. लिसन मीन्स ऐकणे, सिंग मीन्स गाणे, ॲक्ट मीन्स कृती करणे, बाउन्स मीन्स उसळी घेणे, बॉल मीन्स चेंडू, येस मीन्स होय, गॉट it means समजले, टीचर मीन्स शिक्षक, मिस मीन्स चुकवणे, वर्ड्स मीन्स शब्द, रोल मीन्स गुंडाळणे, थ्रो मीन्स फेकणे, किक मीन्स लाथ मारणे, विथ मीन्स सोबत, गिव्हन मीन्स दिलेले, अगेन मीन्स पुन्हा.